ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर निर्मलकुमार फडकुले प्रतिष्ठानच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सचिव बिपिन पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात ज्येष्ठ कवी वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांचा भारत कधी कधी माझा देश आहे या कविता वाचन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. रामदास फुटाणे यांच्या कार्यक्रमास 37 वर्ष पूर्ण झाली आहेत. अतिशय लोकप्रिय अशा या कार्यक्रमास महाराष्ट्रात भरपूर प्रतिसाद मिळतोय. आज देखील हा कार्यक्रम पाहण्यास मोठी गर्दी होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद ठिकठिकाणी मिळतोय. दरम्यान याच कार्यक्रमात युवा गायक पियुष आवारे यांचा भक्तिगीत, नाट्यगीत आणि भावगीतांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 4 ते 6 सप्टेंबर या दरम्यान सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात शाहीर अमर शेख कलादालनात ग्रंथोत्सव देखील आयोजित करण्यात आला आहे. याचा सर्व रसिकांनी, वाचकांनी लाभ घ्यावा असं आवाहन देखील सचिव बिपिन पटेल यांनी केलं.
भारताचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा 84वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. महाराष्ट्रातील ज्येष्ठ कवी वात्रटिकाकार श्री रामदास फुटाणे यांचा भारत कधी कधी माझा देश आहे हा कविता वाचनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. श्री रामदास फुटाणे यांच्या कार्यक्रमास 37 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांचा पहिला कार्यक्रम सोलापुरात झाला होता. अतिशय लोकप्रिय कार्यक्रमास महाराष्ट्रात भरपूर दाद आजही मिळतो आहे.
या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष दत्ता गायकवाड, कोषाध्यक्ष बाबुराव मैंदर्गीकर आदींची उपस्थिती होती.